जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा. जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण 3000 दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की 3500 देणार.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी मास्टर स्ट्रोक लगावलेला आहे. आगामी गाळप हंगामात विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास गाळपासाठी येणाऱ्या ऊसाला प्रतिटन 3500 रुपये दर देण्याची घोषणा अभिजित पाटील यांनी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील इतर साखर कारखानदारांसाठी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बरोबर दर देण्याची जबाबदारी वाढलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अभिजित पाटलांनी केलेल्या या घोषणेमुळे अनेक साखर कारखानदाराची तसेच विधानसभा निवडणुकीतील संभाव्य उमेदवारांची मोठी अडचण होणार आहे.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची, आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागल सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण 10,000ला जाऊ. डिसेंबर 12 आणि 14,000 गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा. जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण 3000 दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की 3500 देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे, 3600 देतो. मग आता 3500 रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.